नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय झाली आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यासाठी वाईट बातमी समोर आली आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ही मालिका चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेतून तेजश्री प्रधानने छोट्या पडद्यावर पुनरागमन केले होते. तेजश्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळेच प्रेमाची गोष्ट मालिकेला सुरू झाल्यापासून प्रेक्षकांनी खूप पसंती मिळाली होती. टी आर पीमध्ये प्रेमाची गोष्ट ही मालिका टॉप फाईव्हमध्ये असायची. या मालिकेचा ऑनलाईन टी आर पी जास्तच होता. तेजश्रीच्या एक्झिटनंतर टी आर पीवर मोठा परिणाम दिसून आला. सुरुवातीला ही मालिका आठ वाजता प्रसारित होत होती. तर आता लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवरील समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांच्या मुख्य भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका सुरू होणार आहे. यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत सागर कोळी ही मुख्य भूमिका साकारणारी अभिनेता राज हंचनाळे यांनी या संदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे. राजने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये प्रेमाची गोष्ट मालिकेचा शेवट कसा होणार याची झलक पाहायला मिळाली होती. यामध्ये सागर मुक्ताला तुमच्यामुळे घराला आणि मला पूर्णत्व मिळालं असं म्हणतोय आणि त्यानंतर मुक्ता देखील प्रेमाने सागरचा हात हातात घेऊन आणि या दोघांमध्ये प्रेमळ संवाद होत आहे. असा मालिकेचा काहीसा शेवट दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.